नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत शिल्लक राहिलेल्या भातामध्ये एक अंडे घालून एक चमचमीत रेसिपी. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे मी एक वाटी शिल्लक राहिलेला भात घेतलेला आहे. हा भात आपल्याला चांगला फोडून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने एका प्लेटमध्ये पसरून घ्यायचा आहे. आता या भातामध्ये आपल्याला एक अंडे या पद्धतीने घालून घ्यायचा आहे. आता आपण एका वाटीसाठी इथे एक अंडे वापरलेले आहे. आपण ही प्लेट एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे एका कढईमध्ये एक 3 ते 4 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायचा आहे. आता आपण हा कांदा तेलामध्ये चांगला परतून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे 3 ते 4 मिनिटांनंतर कांदा इथे आपला परतून झालेला आहे. यानंतर यामध्ये आपल्याला एक मोठा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आहे. आता यानंतर यामध्ये आपण थोडीशी कढीपत्त्याची पाने घालून घेणार आहोत आणि तेलामध्ये हा टोमॅटोसुद्धा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. आता इथे 3 ते 4 मिनिटांनंतर टोमॅटो हा थोडासा मऊ झालेला आहे. यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली 2 मिरची घालायची आहे आणि 1 चमचा रेड चिली सॉस इथे मी घातलेला आहे. यानंतर एक अर्धा चमचा सोया सॉस आपण यामध्ये घातलेला आहे. आता इथे आपल्याला हे तेलामध्ये छान असे परतून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम इथे आपल्याला फुल करून हे मस्त असे चांगले परतून घ्यायचं आहे.
आता यानंतर यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर आपण घातलेली आहे. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही आणखीन 1 चमचा घातली तरीसुद्धा चालेल. आता आपण हे सुद्धा तेलामध्ये छान असे हे परतून घेणार आहोत. आता यानंतर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा बारीक करायचा आहे. आता इथे आपण शिल्लक राहिलेल्या भातावर 1 अंडे फोडून घेतले होते ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपण 1 वाटी शिल्लक भातासाठी 1 अंडे वापरलेले आहे. जर 2 वाटी भात शिल्लक असेल तर त्यासाठी तुम्ही 2 अंडी यामध्ये घालू शकता. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि बारीक चिरलेला पातीचा कांदा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला एक प्लेट किंवा झाकण ठेवून एक 5 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक 5 मिनिटांनंतर इथे आपला हा अंडा राईस मस्त असा गरमागरम तयार झाला असेल. आता इथे आपण भातामध्ये मीठ असल्यामुळे यामध्ये मीठ घातलेले नाही. आपण पुन्हा एकदा हे चांगले आता मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने शिल्लक राहिलेल्या भातापासून मस्त असा अंडा राईस नक्कीच ट्राय करून पहा. आता आपण हा राईस एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. हां, आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज व्हिडिओज तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला भेटतील. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.